हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर छान अशी सकाळची आपली सुरुवात अशी छान पूजेने होते आणि छान खूप प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी अशी पूजा झाली की. त्यानंतर आपलं जे कार्य मेन असतं पूजेच्या नंतर ते म्हणजे स्वयंपाकाचं. तर असा सकाळचा स्वयंपाक आपला झाला आणि रोजचीच आपली रेसिपी होती म्हणून मी ते काही याच्यामध्ये शूट घेतलेलं नाही. रोजची भाजी चपाती आपलं असं स्वयंपाकाचं होतं. तर ज्या मी रेसिपी तुमच्यासोबत दाखवलेल्या आहेत त्याच होत्या म्हणून मी इथे शूट घेतलं नाही. तर रवा संपला होता माझा, मग छान असं तूप टाकून मंद गॅसवरती छान असं रवा भाजून घेतला, म्हणजे आपल्याला पटकन कधी उपमा वगैरे शिरा करण्यासाठी आपल्याला होऊन जातो. तर अशा प्रकारे आपला रवा भाजून झालेला आहे आणि तुम्हाला मी खलबत्ता कसा तयार केला हे दाखवलंच आहे. आणि त्यानंतर हा खलबत्ता असा दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. छान असा आपला आता खलबत्ता वाटण्यासाठी तयार आहे. आणि इथे करायचं होतं मला ज्वारीचं दळण. ज्वारीचं दळण करायचं म्हटलं की खरंच हा मोठा टास्क आहे माझ्यासाठी, कारण तुम्हाला सांगते या ज्वारीमध्ये ना ही कानी आहे. कानी तुम्हाला माहिती आहे का? हे बघा अशीच असते, छोटी असते मोठी असते, ज्वारीसारखी पण दिसते, गव्हासारखी पण दिसते, अशी कानी आहे. तर ही कानी ह्या ज्वारीमध्ये आहे. पाकडून काढताना पण पुढे येते थोडी थोडी. पहिले तर मी सकाळी चाळून घेतले होते आंघोळीच्या पहिलेच, आणि चाळून घेतल्यामुळे नंतर मग आपलं सर्व झाल्यानंतर सकाळची कामं, नंतर म्हटलं दुपारी आता दळण करावं. आणि थोडंसं ऊनही असं चमकत होतं, मग गॅलरीत बसूनच दळण करून घेतलं. तर ही सगळी कानी आहे जी की त्या ज्वारीमध्ये निघालेली आहे आणि खूप काळं निघतं, त्याच्यामुळे भाकरी बेचव लागतात आणि असं काळ्या पण होतात, म्हणून सर्व काणी अशी काढून घ्यायची असते. तर नंतर मी आवरलं, फ्रेश झाले आणि मला जायचं होतं ते म्हणजे दळण ठेवण्यासाठी आणि माझ्या छोट्या मुलीसाठी आणायचा होता युनिफॉर्म. तर आम्ही आलो इथं दुकानामध्ये आणि युनिफॉर्म घेण्यासाठी इथे आलो. मागच्या वेळेस एकदा येऊन गेले होते तेव्हा युनिफॉर्म आलेला नव्हता, तर म्हटलं चला आता घेऊन येऊ. तर इथे आलो आणि आमची खरेदी झाली. त्यानंतर आलो घरी. घरी आल्याच्यानंतर आपलं स्वयंपाक वगैरे आटपून घेतला. त्यानंतर इथे मला पोरींच्या डोक्याला दोघींच्या पण तेल लावायचं होतं. तर डोक्याला तेल लावायला पोरींना तर आवडतच नाही, तुम्हाला माहितीच आहे, पण तेल लावणंही गरजेचं आहे. आठवड्यातून एकदा तरी डोक्याला असं तेल लावून गरम करून तेल घ्यायचं आणि असं छान हलक्या हाताने लावून मसाज करायचा. तर हे पण आपल्या केसांसाठी पोषण मिळतंच ना केसांना, तर त्यासाठी तेल लावणंही गरजेचं आहे. पण आजकाल पोरींना नको वाटतं, पण दीदी आमची तशी नाही, दीदीला आवडतं तेल लावायला. अधूनमधून ती माझ्याकडून तेल लावून घेते, छान वाटतं तिला.
आणि असं पोरींना तेल लावायचं होतं, तर आज काय मी गरम करून तेल घेतलेलं नाही, डायरेक्ट असंच सहज बसले होते. आणि मग पोरी म्हणल्या की चल आई तेल लावून दे आम्हाला. ठीक आहे म्हटलं. तर असंच तेल घेतलं मी, दरवेळेस गरम करून वगैरे घेते, तर थोडंसं कोमट करते, जास्त गरम पण नाही. तर असं छान हलक्या हातानं तेल लावून दिलं मी दीदीला, मसाज करून दिला छान, असा छान वाटत होतं. तर ह्या तेलाच्या सोबतच काही आठवणी तुमच्या पण आहेत का, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या तर ह्या तेलासोबतच्या खूप अशा आठवणी आहेत. तर दीदीला मी तेल लावून दिलं, त्यानंतर सिद्धीलाही तेल लावायचं होतं. मग ती बोलली की दीदीला पहिले लाव, मग तिला तेल लावत होते मी दीदीला. त्यानंतर मला सिद्धीसाठी तेल लावायचंच होतं, तिच्यासाठीही मी गरम केलं नाही तेल. तर पोरींशी असं तेल लावताना काही गप्पा गोष्टी त्यांच्या शाळेतल्या, कॉलेजमधल्या अशा, आणि थोडासा निवांत वेळही भेटतो त्यांच्यासोबत. मुलींसोबतही थोडं टाईम स्पेंड केला पाहिजे. तर आपण घरामध्ये असले की त्यांच्या येतात रेग्युलर टायमिंगमध्ये, स्कूलमधून आलं की त्यांचं आवरणं असतंच, फ्रेश होणं असतं आणि त्यांचं जेवण वगैरे झालं की ते त्यांच्या अभ्यासाला बसत असतात. हे तर आपलं रोजचं रुटीन असतं, पण असं संडे असतो जेव्हा की असा थोडासा वेळ मिळतो, तो वेळ आपल्या मुलांसोबत आपल्याला असं घालवायलाच पाहिजे. त्यांच्याही गोष्टीमध्ये आपण थोडं रमलं पाहिजे आणि त्यांच्याशी एक मैत्रीण बनवून किंवा एक त्यांची असे त्यांच्याशी गप्पा मारायला पाहिजे की त्यांच्या काय गोष्टी आहेत त्या समजून घेतल्या पाहिजे. त्यांच्याशी काही गोष्टी डिस्कस करत असं तेल लावणं असेल किंवा काही गोष्टी असतील त्या त्यांच्यासोबत त्यांच्यातल्यासारखं रमून अशा काही गोष्टी आपण मुलांसोबत आपल्या केल्या पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्यांनाही एकटं वाटत नाही आणि आपण त्यांना वेळ देतो हे पण त्यांना वाटतं. आणि तेल लावणं म्हणजे की काय असं हे वेगळं नाही की बाबा लावलं पाहिजे, नाही म्हटलं तरी मुलांना आपण समजावून नाही का गरजेचं आहे. केस पण चांगले राहतात आणि आपल्या केसांना पोषण मिळतं, म्हणून त्यांना समजावून. आमच्या सिद्धीला अजिबात तेल लावायला केसांना आवडत नाही, पण मी तिला समजावून सांगितल्यानंतर मग ती तयार होते. प्रत्येक वेळेस तिला सांगायला लागतं तेल लावूयात बाळा केसांना, की केस तुटत नाहीत आणि मजबूत होतात, म्हणून मग ते तसेही तिचे केस छानच आहेत आणि एकदम स्ट्रेट आहेत आणि स्मूथ पण आहेत, पण तेल तर लावलंच पाहिजे. तर अशा प्रकारे तिला गप्पा मारत मारत तिच्याशी गप्पा गोष्टी करत काही तिच्या शाळेतल्या गोष्टी बोलण्यात ह्याच्यात तिच्या मैत्रिणींचं सांगत राहते. ती जास्त वेळ तर तिचं शाळेतलं सांगत असते. असं ऐकत ऐकत काही गोष्टी त्यांच्यासोबत वेळ घालवत मग स्वयंपाक तर झालेलाच होता. ठीक आहे म्हटलं चला मुलांसोबत असा वेळ थोडासा जातो. तर हलक्या हातानेच असं तेल लावून मी मसाज करून तिला देत होते. तिला छान वाटत होतं. अगोदर मुलं नाही नाही म्हणतात, पण त्याच्यामध्ये त्या रमून जातात, नंतर त्यांनाही छान वाटतं. तर असंच मलाही नंतर तिने तेल लावून दिलं, पण ते काय मी इथं घेतले नाही शूट. तर छान वाटतं, आपण मुलांना जसं तेल लावतो तसंच ते पण आपल्यासाठी करायला बघतात आणि तसंच करतात. इथे नंतर आमचं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर त्यांना करायचं होता हा ट्रेंडिंग व्हिडिओ, जो की तिने केला. दोघींचं त्यांचं चाललेलं होतं. जेवण झाल्यानंतर मी आवरत होते, तेवढ्यात त्यांचं दोघींचं चाललं होतं की आपण ही ट्रेंडिंग हा रील करूयात म्हणून, आणि त्यांनी दोघींनी हे शूट केलं आहे. तर जमलं आहे का पोरींना हे नक्की सांगा. तर असा हा ट्रेंडिंग व्हिडिओ आणि हे अशी मस्ती छान वाटली का तुम्हाला? हा व्हिडिओ आवडला तर लाईक.